जय भीम. संध्याकाळी आयुषचे पप्पा पण येऊन गेले होते कामावरून. त्याच्यानंतर मी चहा बनवून घेतली, त्यांना थोडीशी भूक पण लागली होती. मग त्यांनी चहा बिस्किटचा नाश्ता करून घेतला. चहा वगैरे पिऊन त्यानंतर लागली स्वयंपाकला. आज मी मस्त चिकनची भाजी बनवत होती काळ्या मसाल्याची. मी स्वयंपाक करत होती तोपर्यंत आयुषचे पप्पा पण येऊन गेले होते राशन भरून. आठ दहा दिवसापासून राशन भरायचं बाकी होतं. मला पण जायचं होतं सोबत, पण माझा स्वयंपाक बाकी होता, याच्यासाठी मी गेली नाही. त्यानंतर केला आमच्या दोघांसाठी ताट तयार. पहिले पण चिकनची रेसिपी काळ्या मसाल्याची शेअर केली, याच्यासाठी काही दाखवलं नाही. आयुषचे पप्पा चिकन आणायला गेले होते. सकाळसाठी पालकची भाजी घेऊन आले होते. म्हटलं साफ करून घेते, सकाळी जास्त धावपळ नाही होत. मग हा शूट डायरेक्ट दुसऱ्या दिवशी करते, कारण रात्री लाईव्ह ला येऊन गेले होते, नंतर शूटच करता आलं नाही. राशन मध्ये दोन तेलाचे डबे, काजू बदाम, आंघोळीचे कपड्याचे साबण, सर्फ एक्सेल, तिखट, साखर हे सर्व आणलेलं होतं. लाल मिरचीवर हा मसाला फ्री भेटला होता. बरं झालं राशन भरून आणलं, दीड दोन महिना पाहायचं टेन्शन नाही आता. अंगणवाडीमध्ये आयुषच्या आणि आरवीचं नाव टाकलं, त्यांना ड्रेस पण भेटला. ड्रेस घालून इतके खुश झाले ते, डायरेक्ट डान्स करत होते. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.